Hello friends, Aapal Shobha's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत. आज बनवते उडदाच्या डाळीची आमटी. ही दोन पाण्याने मी डाळ धुवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊ आणि कुकरला शिजायला ठेवू. हे पहा, आता कुकरमध्ये आपण डाळ शिजायला ठेवू. त्याच्यावरती झाकण आणि राईस. आता हे आपण शिजून घेऊया. कुकरच्या चार शिट्ट्या घेऊ. झाकण लावून घेऊ. तोपर्यंत आता आपण डाळीचं वाटण वाट काढू. हे पहा, एक कांदा भाजून घेतला आहे, आठ नऊ मिरच्या घेतल्यात, लसूण घेतला आहे, मीठ घेतलं आहे. हे सगळं आपण कोथिंबीर आणि हे याचं वाटण करून घेऊ. कुकरच्या शिट्ट्या झाल्यात. आता मी गॅस बंद करते. मी गॅसवर हे दीड फुलपात्र पाणी कढईत ठेवले तापायला. त्याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ मी टाकून घेतलं पाण्यामध्ये. मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने भाकरी तव्यावरती टाकायला शिकवणार आहे. हे पहा, आता पाण्याला उकळी आली. मी कढई खाली घेते. ज्वारीच्या पिठाला चिकटपणा कमी असतो म्हणून मी गरम पाणी केले, कारण तुम्हाला ही भाकरी मी हाताने न टाकता वेगळ्या प्रकारे तव्यावरती टाकायला शिकवणार आहे. एक दीड पेल्यामध्ये एक दीड पेल्या पा एक दीड पाण्याच्या पेल्यामध्ये जवळजवळ दोन ते तीन भाकरी होतात. आपण लहान मोठ्या करू त्याप्रमाणे त्या भाकरी दोन तीन होतात. तर मी आता तुम्हाला ती भाकरी कशी टाकायची तव्यावरती, नवीन शिक शिकणाऱ्या मुली असतील त्यांच्यासाठी सोपी टीप. काहींची उचलताना भाकरी तुटते म्हणून त्यांच्यासाठी ही खास मी ज्वारीची भाकरी बनवायला शिकवणार आहे. तर माझी रेसिपी आहे ना, ही मी पहिल्यांदाच करते, मी पण पण सक्सेसफुल होणार आहे. पहिल्यांदा म्हणजे मी याच्यावरती तुम्हाला यूट्यूबवरती पहिल्यांदा दाखवणार आहे माझ्या चॅनलवरती. तर तुम्ही आता ही त्याप्रमाणे माझी रेसिपी करून बघा ना. ज्या नवीन शिकणाऱ्या मुली त्यांच्यासाठी, काहींना भाकरी हातावर घेतानाच तुटते ना, तर ती तुटणार नाही म्हणून मी गरम पाण्यात पीठ मिक्स करून घेतले. तर आता हे आपण मळून घेऊ. बघा, आता हे पीठ गरम असतं त्यामुळं असं आपण पेल्याने जरा चांगलं मिक्स करून घ्यायच्या, म्हणजे भाकरी चांगली. ह्याच्याच भाकरी जर थोड्या पिठाच्या बारीक छोटे गोळे करून घेतले तर तीन चार भाकरी होणार आणि मोठ्या केल्या तर दोनच होतील. तर मी आता तुम्हाला दोन्ही प्रकारच्या लाटण्यावरती ती भाकरी कशी बनवायची ती दाखवते.
आता हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. अजून पीठ गरमच आहे, त्यामुळं लक्षात ठेवा हात भाजल. पेल्यानेच तुम्ही पहिलं पीठ चांगलं असं मिक्स करून घ्या आणि थोडं थंड झाल्यानंतर मळून घेऊ. हे पहा आता आपलं पीठ हे आपण आता थोडंसं घ्यायचं पाटावरती आणि असं मळून घ्यायचं. पहा म्हणजे याला थोडंसं चिकटपणा आला आणि जेवढी तुम्ही भाकरी मळाल तेवढी भाकरी चिरटत नाही आणि चांगली होते. आता मी तुम्हाला जास्त मोठ्या नाही करून दाखवणार, छोट्याच दाखवणार आहे, कारण नवीन मुलींना मोठी भाकरी, ज्यांना भाकरी नाही येत ना त्यांच्यासाठी एकदम मोठी भाकरी जमणार नाही, म्हणून मी छोटीशीच भाकरी करून दाखवणार आहे. हे पहा असं छान पीठ झाले. हे पहा हे पीठ आता आपण टाकून घेतलंय. असं याचं चाडं करून घ्यायचं पिठाचं, याला चाडं बोलतात असं हातावर केल्यावर. आणि आपण त्याला पीठ असं लावून घेऊ सगळीकडनं, खाली पळपाटाला थोडं लावू आणि असं लाटण्याला सुद्धा थोडा पिठाचा हात फिरवायचा आणि मग भाकरी लाटून घ्यायची. हे पहा भाकरी कडनी चांगली पातळ लाटायची, जाड ठेवायची नाही. पीठ जर नाही फिरलं तर जरा असं पांगून घ्यायची भाकरी, जर नाही फिरली तर पळपाटावर. तर ही अशी भाकरी लाटून घ्यायची. पहा चांगली भाकरी लाटली जाते. आणि आता ही माझी थोडी मोठीच भाकरी होणार आहे. हे पहा आणि भाकरी बघा किती भारी झाली. हे पहा बरोबर. आणि तुम्हाला तव्यावरती कशी भाकरी सोडायची ती मी दाखवणार आहे आता. बघा आपली भाकरी लाटून तयार आहे. आता ज्यांना आता थोडी जरी मोठी झाली असली आणि लाटता जरी नसली आणि लाटता आली तर एकदम हलक्या हाताने भाकरी लाटायची. आणि आता तव्यात टाकायची तर कशी टाकणार हे पहा. आता मी ही भाकरी अशी लाटण्यावरती घेणार आणि पिठाची बाजू आहे ती आपल्याला पिठाची बाजू आहे ती तव्यावरती करायची. तर आता मी दाखवते तव्यात. हे पहा आता मी तव्यात भाकरी कशी सोडते. तर इकडून सुरुवात करायची आणि अशी अलगद लाटणं काढून घ्यायचं. आली का नाही टाकता भाकरी, किती सोपी आहे ना बघा आता तुम्हीच. आणि आता मी गॅस फास्ट केला आहे. आता आपण भाकरीला नंतर थोडी सुकल्यावर पाणी लावू. हे पहा आता आपण भाकरीला पाणी लावून घेऊ. माझी पूर्ण तवाभर भाकरी असती, त्या मानाने तुम्हाला शिकण्यासाठी थोडीशी मोठीच झाली माझ्याकडनं, अजून छोटी व्हायला पाहिजे होती. हे पहा असं पाणी लावून घ्यायचं. आता थोडंसं अगदी चार पाच सेकंद पाणी लावून भाकरी अशीच ठेवायची. जरा सुकली का आपण पलटी करायची. हे बघा आता जरा भाकरी सुकली आणि आता मी पलटी करून घेते भाकरी. हे पहा आता तोपर्यंत हे पहा आता आपली भाकरी भाजून घेऊ आपण. ही पहा अशी छान भाकरी भाजायची. आता मी गॅसवरती भाकरी भाजून घेते. हे पहा भाकरी कशी छानपैकी झालेली आहे. आता आपण दुसरी भाकरी टाकून घेऊ. ही पण तुम्हाला तशीच शिकवते टाकायला. हे पहा मी लाटण्यावरती भाकरी कशी घेते ते लक्ष द्या. हे पहा आता भाकरी घेताना लाटणं मध्ये ठेवायचं, मध्यभागी आणायचं आणि अशी भाकरी उचलायची. आणि आता तव्यावरती कशी टाकायची ती पुन्हा तुम्ही बघून घ्या. हे पहा पिठाची बाजू वरती आली पाहिजे, बरोबर आहे का नाही? नवीन मुलींना शिकण्यासाठी छान टीप. हे आता आपण भाकरीला पाणी लावून घेऊ. आणि आता दोन चार सेकंद सुकली का आपण पलटी करून घ्यायची. हे पहा हे पहा पलटी केली. गॅस आता लहान करायचा आणि मंद गॅसवर चांगली भाकरी भाजून घ्यायची आपण. आता आपली भाकरी भाजली का बघू खालून. हे बघा छानपैकी भाजली. मी तवा उतरून घेते आता आणि भाकरी भाजली. ही पहा आपली भाकरी भाजून तयार. आता मी दुसरी पण दोन भाकरी झाल्यात आपल्या भाजून. आता मी तिसरी भाकरी टाकते, गॅस बारीक करते आणि तुम्हाला पुन्हा दाखवते भाकरी. तिसऱ्यांदा पण मी भाकरी कशी घ्यायची लाटण्यावरती ते सांगते. हे पहा लाटणं मधी भाकर दुमडली आणि अशीच उचलली, बरोबर. आणि आता तव्यावरती पुन्हा दाखवते. पिठाची बाजू बरोबर वरती घेता येते. हे पहा छानपैकी तुम्हाला भाकरी कशी टाकायची शिकवली आणि लक्षात ठेवायची, लाटण्यावर मध्ये भाकरी घ्यायची. हे पहा कशी भाकरी केली तरी कशी छान झाली. हां, हे पहा. आणि मी आता याचा पापडा काढून दाखवते तुम्हाला, भाकरीचा वरचा कवर काढून दाखवते. हे बघा, निघाला का पूर्ण कवर? हे पहा, हं हे बघा पूर्ण वेगळा कवर होते. कशी वाटली तुम्हाला माझी भाकरीची पद्धत? आणि पीठ पाण्यामध्ये गरम मळल्यामुळं भाकरीला जास्त चिकटपणा येतो. लाटण्यावर घेतली कशी घेतली तरी ती तुटत नाही, त्यामुळं भाकऱ्या छान होतात. आता आपण देऊया उडदाच्या आमटीला फोडणी. हे मी आता आपलं तेल तापले का पाहते, मोहरी टाकून घेते. तापले तेल, हे वाटलेलं वाटण आपलं ते टाकून घेऊ आणि चांगलं मिक्स करू, परतून घेऊ. आपण वाटणात जिरी नव्हती वाटली म्हणून जिरीची पावडर टाकून घेते. ही कच्ची जिरीची पावडर आहे आणि थोडीशी आपण हळद पण टाकून घेऊया आणि हे मिक्स करू. बघा डाळ शिजली कुकरमधून, आपण कुकर थंड झाल्यावर डाळ काढून घेतली आणि हे आता डाळ शिजलेली आहे आपली. आपण आता त्या मसाला परतला का त्याच्यात टाकून बघा आता आपला मसाला परततोय. आणि भाकरी ज्यावेळेस आपण करत होतो त्यावेळेस मला एक सांगायचं विसरले मी, असंच पीठ मी केलं त्याचप्रमाणे पीठ असं गरम पाण्यात चांगलं मिक्स करून चांगलं मळून घ्यायचं. आणि दुसरी एक पद्धत राहिली तुम्हाला सांगायची, पळ पळपटावरती वल्ला कपडा करायचा आणि त्याच्यावर गोळा करून ठेवायचा आणि लाटण्याने लाटायचं आणि कपड्याची खालची बाजू वर आली पाहिजे. कपड्यासकट कॉटनच्या भाकरी तव्यात टाकायची आणि वरची वर थालपीठाप्रमाणे आपला कपडा काढून घ्यायचा. अशी जर तुम्हाला भाकर शिकायची असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या इन्स्टावर जाऊन पण मला आणि फॉलो करा. आणि पहा आता पुढची टीप आहे ना आमटीची, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. पुढचा व्हिडिओ आमटीचा व्हिडिओ, ही आमटी आता मी फोडणीला दिली ना, याच्यानंतर वेगळी टीप मी फोडणीची तुम्हाला सांगते, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा माझा. आणि आता आमटी अशी मिळून येण्यासाठी काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही ना व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, तुम्हाला कळन. हे पहा आता आपल्या मसाल्याला तेल सुटलंय. आता मी ही डाळ याच्यामध्ये घालून घेते आणि ही एवढी डाळ जी ठेवली थोडीशी मी, ती कशासाठी ठेवली ती तुम्हाला नंतर सांगते. ही बघा डाळ काढून घेतली, थोडीशी काढून ठेवली. आता याच्यात मी पाणी पाहिजे तेवढं आपल्याला ओतायचं. आता हे पाणी दिसताना असं आपल्याला पातळसर दिसतं पाणी.
हे पहा, हे पाणी आपल्याला जेवढी आमटी करायची तेवढी करायची. पाणी जर असं आपल्याला लईच वाटले पातळ, पण त्याच्यामध्ये जर आपण सगळी डाळ जर घोटून घेतली तर डाळ दिसणार नाही आहे, म्हणून मी पुढं काय करणार आहे ते सांगते. त्यासाठी मी ही थोडीशी डाळ काढून घेतली. आता याचं काय करायचं मी पुढं सांगते. हे पहा आता कशी हिरवीगार आमटी झालेली आहे आणि त्याला उकळी पण चांगली आलेली आहे. आता मी ती डाळ जी काढून ठेवली होती, हे पहा ही डाळ मी काढून ठेवली होती, ही चांगली मिक्सरला थोडीशी डाळ घेऊन फिरवली. आता ही याच्यामध्ये मी टाकून घेते, थोडीशीच घ्यायची आणि बाकीची डाळ आपण तर भाजीमध्ये फोडणी झाल्यावर टाकून घेतली. हे बघा भाजीला कसा थोडासा र पाणी असतं ना डाळीमध्ये जास्त, तर त्याला थोडासा थिकनेसपणा येतो, त्यामुळं थोडंसं असं करायचं. हे पहा आपली डाळ चांगली उकळली, आता मस्त उकळी आली डाळीला. आणि आता आपण त्याला फोडणी करू दुसरीवरून. पाय तेल मी चमच्यामध्ये तापाय ठेवलंय, माझ्याकडं तडक्याचं भांडं नाही म्हणून चमच्यावरती मंद गॅसवरती भांडं तापाय ठेवले. आता त्याच्यात मी ह्यो लसूण टाकून घेते आणि लसणाला आपण चांगलं तडका देऊ आणि वरतून त्याच्यात हिंग टाकायचा. आणि हे आपण आता नंतर डाळीमध्ये त्याचा तडका देणार. जास्त लसूण लाल नाही झाला तरी चालेल. हे पहा डाळ चांगली उकळली. आता हे आपला तडका आपण हे चमचा काढून घेऊ आणि हे तडका आपण आता हे असा देऊन झाकण ठेवायचं, त्याने आमटी एकदम चविष्ट होते. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, सर्वांना लिंक पाठवा. धन्यवाद, बाय. आता आपली ताट तयार करायला सुरुवात केली. आपण आमटी उकळली, गॅसवरतून खाली उतरवली. आता मी सर्व करते. ही पहा आपली आमटी कशी झाली ते, आणि एकदम टेस्टी आमटी होणार आहे. भाताबरोबर तर खूपच सुंदर लागते. आणि याच्याबरोबर ही पहा कशी पातळ अशी पाहिजे तेवढी चपातीसारखी सुद्धा भाकरी आपल्याला पातळ करता येते आणि आणि आमटी बरोबर खायची. साईडला लोणचं असेल तर लोणचं घ्या, लोणचं कांदा पाहिजे ते आपण घेऊ शकतो आमटी बरोबर खायला. हे पहा कसं वाटते आपली ता भाकरी, भात, आमटी, कांदा, लोणचं, याच्याबरोबर लसणाची चटणी असली तरी एकदम उत्तमच. कशी वाटली माझी रेसिपी तुम्हाला? लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि सर्वांना लिंक माझी पाठवा. सबस्क्राईब जरा खूपच कमी लोक दोन तीन टक्केच करतात, त्यामुळं सर्वांनी सबस्क्राईब करा. याला काही पैसे लागत नाही, त्यामुळं बाय, thank you.